आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज आपण या ठिकाणी आपली परंपरा लाभलेली जे आपले पारंपरिक वाद्य आहेत, हलगी वाद्य असेल किंवा आपले पारंपरिक क्षेत्रातील जे आपले परंपरा जोपासली पाहिजे असे काही इव्हेंट आहेत, ते इव्हेंट काही ठिकाणी साजरे होतात, काही ठिकाणी त्याची जोपासना केली जात नाही. असेच या ठिकाणी सेवागिरी इव्हेंट अँड हलगी ग्रुप यांचा आज या ठिकाणी आपण थोडीशी छोटीशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा, काय तुमचा व्यवसाय हा?
शरद बाळासाहेब चव्हाण. आमचा व्यवसाय लग्न, वाढदिवस, परत आपले यात्रा, याच्यासाठी लायटिंगची छत्री, मावळा ग्रुप, क्राऊन रथ, डोली आणि डेकोरेशन सर्व पॅकेज स्वीकारले जातात.
आज या ठिकाणी चव्हाणां म्हणणं आहे की आमच्याकडे सर्व प्रकारचे इव्हेंट्स साजरे केले जातात. शुभकार्यामध्ये यांचे हलगी ग्रुप असेल किंवा छत्री असेल किंवा मावळा ग्रुप असेल किंवा परी असेल, असे वेगवेगळ्या ग्रुपमध्ये यांचे इव्हेंट साजरे केले जातात. या ठिकाणी बाबा कला कशी जोपासली जाते, या ठिकाणी आबा आहेत, त्या आबाकडून विचारूया. आबा सांगा, किती वर्ष झालं तुम्ही कला करताय?
मी 30 वर्ष झालं करतोय.
30 वर्ष झालं तुम्ही कला करताय. काय काय तुम्ही आतापर्यंत कुठले वाद्य वाजवलं?
मी तुतारी वाजवतो, हलगी वाजवतो, बाकी बाकी
तुतारी वाजवता तुम्ही, हलगी. अजून तुमचं काय म्हणणं आहे बाबा, ही कला जोपासली पाहिजे का नाही, परंपरा चालू राहिली पाहिजे का नाही?
परंपरा राहिलीच पाहिजे का?
या कलेचा लोप पावत चाललेला आहे किंवा तुमचं काय म्हणणं आहे?
हो. काय आमचं ती टिकवावं असं शेवटपर्यंत.
आता जी नवीन अशी साऊंड सिस्टीम आलेली आहे त्याच्यावरती युवा पिढी बेधुंद झालेली आहे.
हा,
ते कला जुन्या पारंपरिक आहेत ते चालू राहिली पाहिजे का नाही?
चालू राहिली पाहिजे.
बाबा तुम्ही इथं एक युवा आहात, तुम्हाला काय वाटतंय बाबा, काय सांगायचं तुम्हाला?
एक आमची कला आहे, आम्ही प्रत्येक गावात जाऊन आमची कला साजरी करतो.
हां हां
आणि एक मावळा मावळा परी असन, काय हलगी ग्रुप असन आणि छत्री इव्हेंट असन, हे परत आम्ही प्रत्येक गावात जाऊन साजरी करतो कला येते.
हा छोटासा कलाकार आहे, त्या कलाकाराचं म्हणणं आहे की बाबा प्रत्येक गावोगावी जाऊन आम्ही कला सादर करत असतो. बाबा, किती ह्या कलेतनं तुम्हाला किती मानधन मिळतं काय वगैरे?
मानधन आम्हाला 500 भेटतं.
यातनं तुमचं घरवार चालतं का नाही?
हो ते
सरकारला तुमचं काय सांगायची इच्छा आहे काय?
सरकारला फक्त एवढंच विनंती आहे की बजेट वाढलं पाहिजे.
सरकारला सांगणं आहे की यांचं की बाबा हे कला जोपासतो, या कलेला वाव दिला पाहिजे, एखादी योजना कलाकारासाठी निघाली पाहिजे, असं ह्या छोट्याशा कलाकाराचं म्हणणं आहे. बाबा हे कला इव्हेंटचे म्हणजे सेवागिरी महाराज इव्हेंटचे मालक आहेत, त्यांच्याकडून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर व सर्व या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सेवागिरी इव्हेंट्स, कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 8055755602.
तुम्हाला इतर शुभ कार्यासाठी लागणार असेल इव्हेंट तर ह्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.